Arrange marriage, love marriage?
Love with arrange.
Love with arrange. हा, ओळख कुठं झाली?
मेडिकलमध्ये.
मेडिकलमध्ये नेमकं ते काय घ्यायला जात होते काहीच कळत नाहीये. मास्क घ्यायला जात असतील. तुम्ही मेडिकलला जॉबला होते का ते होते?
हे होते.
ते मेडिकलमध्ये जॉबला होते. तुमची ओळख झाली कुठल्या मेडिकलमध्ये?
प्रदीप मेडिकल Satara.
प्रदीप मेडिकल Satara. बरं, हां, म्हणजे तिथं स्थळ जुळलं. कवासाव. हां, पहिलं कोणी कोणाला विचारलं? बरं, पहिलं कोणी कोणाला प्रपोज केलं?
दोघांनी समान प्रपोज केलं.
समान नसतंय असं कसं समान होईल बरं? असं बाणाला इकडून बी बाण मला तसं होईल का? हां, कोणी प्रपोज केलं? सरांनी केलं का तुम्ही केलं?
सरांनी केलं.
बरं, काय म्हटले? तसं नाही हो, सिरियस आहे का? मोठ्याने म्हणायचं का? काय म्हणले असं नाही म्हणता येत ना, असं प्रेमानंच विचारावं लागतं. प्रेमाच्या नाजूक गोष्टी येते. हा, बरं, हा, काय म्हटले? दोन मास्क घेऊन जावा म्हटले. कशाने काय? तुम्ही मेडिकलला जात कशाला होते हा प्रश्न आहे माझा. कोणी हसू नका बरं उगं. चांगली बी बिचारे सिरियस गोष्ट आलेली. हा हा, तुम्ही मेडि ए पिस्तुल्या गबस की. हा, तुम्ही मेडिकलला जात कशाला होते?
मेडिकल औषधच घ्यायला जातो.
औषध घ्यायला. मग ते कायमचं एक औषध घरी आणलं का? हा, बरं बरं. सर काय म्हणले? काय नाही म्हणले? काय मेडिकलमध्ये ऑफर सांगत होते? काय काय म्हणले काय? हा, गेम सोपा आहे, मी करून दाखवतो. शेवटची वहिनी अ लाल माहिती तोंडली इकडे बघा. रेडी का? ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, आता साऊंड ओके लागलाय बघा. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात बोललं की रस्तीच्या पाठीमागे उडी मारायची. दोन्ही पाय तुम्हाला एकदाच. काय म्हणले? हा, सगळ्यांना एक एक म्हणल्यावर पहाट होईल इथंच. ओके, पुन्हा एकदा सांगतो. तळ्यात म्हटलं की दोन्ही पाय एकदाच, मळ्यात म्हटलं की दोन्ही पाय एकदाच मागे, दोन्ही पाय तुम्हाला एकदा टाकायचे. वहिनी उरं का गुलाब साहेब झालं का? करू सुरुवात. साईराम. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की साईराम. रेडी? सगळ्यांना शुभेच्छा. माऊली बघूयात कोण फायनल जाते. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या? वा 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 वा, बरोबर आहे की? हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वाघ वहिनी हो का इथनं रस्ता आहे खाली जायला. अजून कोण गेलं नाही? असं द्या ठरलेलं तुम्ही.
ह्या गेल्या.
असू द्या, असू द्या, बिचाऱ्याने चांगला उखाणा घेतला, असू द्या. त्याने घेतलेली आहे ना मगाशी, म्हणून त्यांना प्रॉब्लेम झाला आहे का नाही? सरका वहिनी, तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष आहेत ना, तुमचा कार्यक्रम आता संपला. ओके, आता मी ज्यांच्या आता तसं लक्ष ठेवा, ज्यांच्या बाजूला मी उभं राहील का त्यांच्या नीट लक्ष ठेवा, ते जाणार म्हणजे जाणार. ओके, त्यांचा सत्यनारायण झाला. ओके, रेडी? तळ्यात, बरोबर आहे? रेडी? तळ्यात. काय बचत गटाची मीटिंग संपवायची का? तुम्हाला कोण सांगितलं नाही बरं? सगळं इकडं हो तर रेडी? मळ्यात मळ्यात तुम्ही काय बंदूक घेऊन उभारलो का तुमच्या मागं? हा, रेडी? तळ्यात तळ्यात. खंडोबावाले हा बाया इकडे या सारखं, मी थांबतो बाजूला.
त्या मागं वाढत्यात.
हा, कशाला लोकांच्या लेकराला वाडावाडी करायला लागला?
वाडावाड करते नाही करत.
नाही का? आता कुठं उभे आहे तुम्ही?
इथं उभं राहिला.
इथं उभे आहे. हा, आणि मागं गेल्यावर तिथं आहे.
तिथं
हा, कुणाचं वाटोळ केलं बिचारीनं इथं तिथं. बघा आता लक्ष द्यायचं का? रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हा का इथं जावा, जावा तुम्ही. दत्तात्रयांना एक बक्षीस द्या. अ खंडोबावाल्या वहिनी बक्षीस घेऊन जावा. बिचारे जरा थोडंसं नाही समजून घ्यायचं आहे बाई, बहिणीसारखं बस आहे का नाही? थांब का इकडं. हम्म, रेडी का? तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही. हा,
जागा नाही येत.
गुंता घ्या एखादा इथंच या वहिनीवर. बाहेरच्या गावाहून डिरिंग करायला लागले तेव्हा तुम्ही कुठं राहता?
koregaon.
बरं बरं, बाकी अमेरिकेचे जायचं सगळे. आज लक्ष द्या बरं, दोघी घालवतो आता. मळ्यात मळ्यात किती खाली जायचं. बरं का वहिनी, दोन झाला किंवा
नाही, मी नाही आली पुढं.
बरं सरकार गेलं त्यांना जाऊ द्या. हा, माऊली इथून जावा. ए यांना एक बक्षीस देऊ बंटी. या इकडे. हे तळ्यात हे मळ्यात आहे, तुम्हाला सांगितलं का नाही? बरं, कधी लग्न झालं?
सोळा वर्ष झालं.
रेडी का? ह्यांना घालवतो आता तळ्यात. बरोबर आहे? हा हा, बरोबर आहे वहिनी. आता हे आउट होतील ना. तळ्यात जावा की आता. वा वा वा. तुम्ही तुम्ही गेले ना गुलाबी साडी, मग जावा की आता.
हो.
गाणं भारी आहे मग तुम्ही थांबता काय? सकाळ इकडं. हा, तुम्ही एक आऊट झाले ना, आऊट झाले ना?
नाही.
नाही, सकाळी. चलो रेडी. मळ्या तळ्या तळ्या झाले की चष्मा. हा, तुम्ही गेले. हा, वा वा वा. नमस्कार. अजून जाऊ पलीकडं. हा बरं, कुठले आहेत तुम्ही?
koregaon
koregaon. Okay. हा, कधी लग्न झालं?
दोन हजार एकोणीसला.
आता लॉकडाऊन मध्ये उरकलं काय की?
हो.
बरोबर ना? Arrange marriage, love marriage?
Love with arrange.
Love with arrange. हा, ओळख कुठं झाली?
मेडिकलमध्ये.
मेडिकलमध्ये नेमकं ते काय घ्यायला जात होते काहीच कळत नाहीये. मास्क घ्यायला जात असतील. तुम्ही मेडिकलला जॉबला होते का ते होते?
हे होते.
ते मेडिकलमध्ये जॉबला होते. तुमची ओळख झाली कुठल्या मेडिकलमध्ये?
Pradeep medical Satara.
Pradeep medical Satara. बरं, हा, म्हणजे तिथं स्थळ जुळलं का बसावं. हा, पहिलं कोणी कोणाला विचारलं? बरं, पहिलं कोणी कोणाला प्रपोज केलं?
दोघांनी समान प्रपोज केलं.
समान नसतंय असं कसं समान होईल बरं? असं बाण आला इकडून बी बाण मला तसं होईल बरं. हा, कोणी प्रपोज केलं? सरांनी केलं का तुम्ही केलं?
सरांनी केलं.
बरं, काय म्हटले? तसं नाही हो, सिरियस आहे का? मोठ्याने म्हणायचं का? काय म्हणले असं नाही म्हणता येत ना, असं प्रेमानंच विचारावं लागतं. प्रेमाच्या नाजूक गोष्टी येत्या. बरं, हा, काय म्हटले? दोन मास्क घेऊन जावा म्हटले. कशाने काय? तुम्ही मेडिकलला जात कशाला होते हा प्रश्न आहे माझा. कोणी हसू नका बरं उगं. चांगली बी बिचारी सिरियस गोष्ट आलेली आहे. हा हा, तुम्ही मेडि ए पिस्तुल्या गबस की. हा, तुम्ही मेडिकलला जात कशाला होते?
मेडिकल औषधच घ्यायला जातो.
औषध घ्यायला. मग ते कायमचं एक औषध घरी आणलं का? हा, बर बरं. सर काय म्हणले? काय नाही म्हणले? काय मेडिकलमध्ये ऑफर सांगत होते? काय काय म्हणले काय? हा, असं म्हणले.
आठवत नाही.
हा, मग पुन्हा कसं झालं? बरं, भांडणं
नाही होत.
नवीन आहे अजून. ज्याचं जुनं झालं त्यांना विचारा. मैं हा तू वहा. हा, भांडणं नाहीत होत.
नाही.
आणि मग आता तुम्ही कुठं राहता?
koregaon इथं.
आणि साहेब?
साहेब इथंच राहतो.
अच्छा, दोघं मिळून राहता? या इकडं. तुम्ही काय भारत भरती लागेल? या हो, या. हा
असं बोलून बोलून मग घालवणार तुम्ही
हा अच्छा, सुरक्षित अंतर ठेवा करोनापासून.
मला, आउटच करणार.
हा बेचारा मेडिकल मध्ये गोळ्या देऊ देऊ वैतागला असेल. ह्यांना बघितलं की बिचारा फुकट मध्ये वाटत असेल. काय करा, मेडिकल स्वतःच का दुसऱ्याचं?
स्वतःच आहे.
आणि हिथं
तिथं आहे स्वतःच.
कुठं आहे पण?
जळगाव नाक्यावरती.
बर बर बर, चांगलं जात जावं बरं. माय माऊली कोरे तळे काय ते Satara हून आली ना, हे आउट होतील आता. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात.
नाही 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 नाही, तुम्ही का केलं?
मी का मग काय मुक्कामी राहू का इथं? अरे मेडिकल वाले भारीच आहे त्या. हा इकडे सारखं घरी गेल्यावर डिस्प्रिनची गोळी खावा एखादी. रेडी? हा मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही जावं वहिनी. सखे ग टाक पुढचं पाऊल. हा, या या मेडिकल वाले अलीकडे इकडे. हा मळ्यात.
घालवणारच आहात.
हो ना हो ना हो ना, घालवायचं नाही. ते नवीन नवीन आहे का, हे ना हो ना ते ना अय्या तसं आहे. नवीन नाही होत त्यांचं, नवीन नवीन असतं हेव्हा तेव्हा केव्हा. रेडी? तळ्यात तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. जाऊ दे. अजून कोण गेलं बाळ? येलो साडी कोण? तुम्ही वहिनी गेल्या का?
हो.
जावा की वहिनी, का उगं दुसऱ्या ताप सारखं वहिनी. ड्रेस मात्र छान. वहिनी ड्रेसला काय म्हणतात?
अनारकली.
अनारकली डिस्को चली. वा वा
साडीवर खेळायला येत नाही.
वहिनी आहे माझी.
वा वा वा. कुठं आणलं ह्यांना?
ताळ्याला
ननंद भाऊजाई आहेत का? छान वाटलं. काय करता तुम्ही?
मी घरीच असते.
बरं बरं. आणि तुम्ही पत्र्यावर? तुम्ही बी घरीच असता. हा
पार्लर आहे माझं.
मग वहिनी पाहून त्यामुळे गोरे दिसायला लागला तुम्ही. काहीतरी लावून आल्याशिवाय आहे का ना, माणूस काहीतरी लावल्याशिवाय गोरं दिसतंय. ह्यांना बी थोडं गोरं करा की.
त्यांना आवडत नाही.
हो ह्यांना करायचं नाही.
आवडतं. म्हणत आहे.
हा हे ह्यांना पैसे घालवायचे नाही. गिराईक सोडून ह्यांच्या कुठं नाद लागतं का नाही? कंपनीचा कलर बदलणारच नाहीये. हा लक्ष राहू दे, दोघी घालवतो आता. मळ्यात लक्ष ठेवा. हा तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात.
जम्पिंग झालं.
हा का वहिनी सगळ्या इकडे. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. तुम्ही उडी मारताय, तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई, तसं नाही, दोन्ही एकदाच. घरी जाता का? काय अवघड कार्यक्रम आहे राजा हो. या इकडे. लोक म्हणते इथं उभा राहा फोटो काढू, आणि तुम्ही तिकडे चालला. सगळं इकडे वहिनी सर काय नरेंद्र भाऊसाहेब भारी हो. हा रेडी? Talyat Malyat तळ्यात तळ्यात गेले ना? तुम्ही सांगा की नंदुबाई गेले.
नंदुबाई गेला.
हा तुम्ही उचलून नेऊन सोडवा त्यांना. जाऊ खाली वहिनी. आपण एकदा ट्राय करू ना तर सगळ्या जणी जिंकल्या, सगळ्याच फायनलला. चला पटपट थोडंसं आता सईराम. हा रेडी? तळ्यात बसून घ्या. चला एक दोन हा तीन. वहिनी गेला बया. हा इकडे शिंदे तुम्ही नाही का?
नाही गेले.
बरं घालवतो. हा चल रेडी? तळ्या गेले बघा. हा
नाही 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 अजून काय.
तुम्ही काय नवऱ्याला सांगणार का बक्षीस घेऊन येते? हा सारखं इकडं. हा चष्मावाल्या वहिनींची ओळखच झाली नाही. काय वहिनी नमस्कार, काय करता आपण?
हाऊस वाईफ.
बरं बरं, आम्ही Home minister करतो. आणि तुम्ही?
हो सर.
बरं बरं रेडी. आणि साहेब कुठं?
तलाठी. koregaon मध्ये.
बरं बरं. आणि तुमचे?
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे.
बरं आहे, चांगलं आहे. मग दोघे जायला पाहिजेत मग. हा आणि काय गरज आहे त्यांना बक्षीस द्यायची. रेडी साईराम. मळ्या मळ्या अय गेल्या पूजा वहिनी तुम्ही जावा नंदुबाई बरोबर जावा भाऊजाई. तुम्ही गेला बाया. होय देवळाला गर्दी करा कशाला त्या बघू जीवाला ताप माझ्या. हा तुम्ही
माझ्यापाशी थांबू नका.
वहिनी आपण मिळून थांबू. थांबा इथं. तुम्ही काय स्टेशन बदलायला लागला का? वॉटर स्टेशन पर्यंत जावा. या मेडिकलवाले या. बरं तुम्ही मेडिकल नेमकं काय घ्यायला जात होता तेवढं तर सांगा ना मला. म्हणजे मी बी दाट मेडिकलला चक्रा मारतो. आमच्याकडे मेडिकलवाले दोघं एका दलिंदर दोघं जणी लय मेडिकलला जाते ते. त्याची बायको मेडिकलला जॉबला आहे ना त्याची. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्या रेडी? तळ्या तळ्या आली माझ्या घरी. काय फुलबाजी उडवायला लागले? हे दोन दोन चार सहा आठ दोघी घालून सगळ्यांना बक्षीस देऊ. रेडी वहिनी? मळ्या मळ्या रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. हा रेडी पूजा वहिनी? हा तळ्या. चल रेडी साईराम. मळ्या मळ्या रेडी? मळ्या. काय बया हात दाखवून आरक्षण झालं की तुमच्यामुळे लोक आउट व्हायला गेले ते.
तर काय कोंबडी पळाली, उगाच का पळायला लागला? कसलं डेंजर आहे त्या पूजा वहिनी, बघितलं का? तुमचं बी लव्ह मॅरेज आहे ना? हा. बरं नाही, मी उड्या नाही मारत. कुठं ओळख झाली?
गावात.
इथंच. पहिलं कोणी कोणास विचारले?
मी.
तुझे देखा तो ये जाना सनम. काय करतात साहेब?
कॉन्ट्रॅक्टदार आहेत.
कशाचे?
घरं बांधतात.
घर बांधतात का? तुम्ही चांगलंच बांधून घेतलं त्यांना मग काय? मग काय विचारलं त्यांना?
काय विचारतात सगळे तेच विचारले.
हा का? ते कुठे गेलं? त्याला गौतमी पाटील आवडायची. त्याने गौतमी नावाची पोरगी मुंबईत जाऊन आणली आणि तिला सांगितलं भांडी घासायला माणूस पाहिजे इथं. त्या मामाची पोरगी होती, लग्न करून आणली. तसं तुम्ही काय विचारलं?
काय नाही विचारले.
प्रपोज?
नाही केले.
हा, लाईट शिवाय दिल्या.
डायरेक्ट शिवे.
बरं बरं बरं. मी प्रगती काही नाही.
काय नाही.
कधी झाले?
चार वर्ष झाले.
बरं, जुनं झाले आता. म्हणजे तुम्ही असं काय लोकांच्या माणसावर परेड सावधान. तळ्या तळ्या रेडी पूजा वहिनी, तळ्या रेडी, मळ्या मळ्या. अय, अय. कुठं? हा वहिनी, आज आपण ठरवलंय सगळ्याच एक एक किलो कमी करायचं वजन. तुम्ही दोघी खुश, शिंदे वहिनी खुश झाले का नाही वजन कमी होतं म्हणल्यावर? रेडी, तळ्या मळ्या तळ्या तळ्या, सगळ्याच वहिनी जिंकल्या.